आपण पाहतो समाज किती भयभीत झालेला आहे, अस्थिर झालेला आहे, उद्विग्न झालेला आहे, टेन्शनमध्ये आहे, ताणामध्ये काय आहे? याला कारण आहे भय. भारत पाकिस्तान आत्ताच युद्ध झालेलं आहे. भय ते किती प्रकारचं आहे? अष्ट स्वभावापैकी भय हा एक स्वभाव आहे. क्षुधा, पिपासा, मल, मूत्र, शीत, उष्ण, भय, निद्रा. प्रत्येक स्वभावाला काही ना काही मात्रा आपण देऊ शकतो. तुम्ही तीन टाइम जेवत असेल तर हळूहळू दोन टाइमवर येऊ शकता, एक टाइमवर सुद्धा येऊ शकता. तसं भय स्वभावाला सुद्धा आपण पूर्णपणे दूर करू शकत नाही, परंतु त्याला काही प्रमाणात आपण मात्रा आपण देऊ शकतो. भय किती प्रकारचं आहे? मग भय तीन प्रकारचं आहे. मी वीसच मिनिटात तुम्हाला सगळं सांगणार आहे. एक अज्ञानाचं भय असतं, दुःख, दुसरं दुःखाचं भय असतं आणि तिसरं मरणाचं भय असतं. अज्ञानाचं भय असतं कसं? तुम्ही एखादी नवीन गाडी वगैरे घेतलेली आहे आणि रोडवर तुम्ही लावली, शिकायला लागलेले आहे. शिकत असताना पाठीमागून एखादी लक्झरी ट्रॅव्हल्स जोराने गेली, त्याची हवा तुम्हाला लागली, तुम्ही नको रे बाबा आता बस झालंय, तुम्ही गाडी बाजूला लावता आणि शिकणं स्टॉप करता. पहिलं तुम्ही मनामध्ये पराभूत झाले आणि मनामध्ये पराभूत झाल्यानंतर तुम्ही क्रिया थांबवली आणि क्रिया थांबवल्यामुळं मिळणार जे मिळणारे जे ज्ञान आहे ते तसंच राहिलं, अज्ञान ते तसंच राहिलं. म्हणून अज्ञान जर दूर व्हायचं असेल तर त्या तुम्हाला ज्ञानाच्या सागरामध्ये उडी मारावं लागणार आहे. अथांग असा सागर आहे ज्ञानाचा. आज श्रीकृष्ण ज्ञान मंदिर इथे लिहिलेले आहे, यासाठी लिहिलेले. या ज्ञानाच्या सागर ज्ञान तुम्हाला सहजासहजी प्राप्त होणार नाही, तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करावा लागत असतात. आमचा आश्रम आळंदी डॅम म्हणून एक गाव होतं, तिथं डॅम होता मोठा, इथं एक डॅम आहे वाटतं. दुपारची वेळ होती, रखरखत ऊन होतं आणि सगळे घामानं गरज झालेले होते. चला म्हटले तरुण संत मंडळी म्हटले चला आपण पोहायला जाऊ. मग आम्हाला म्हटले चला आपणही पोहायला जाऊ. म्हटलं आम्हाला काही पोहणं येत नाही. नाही बाबा चला. गेलो आणि गेल्यानंतर त्या सर्वांनी उड्या मारल्या, मारा ना उडी, मारा ना उडी. नको रे बाबा मला भीती वाटते, नको रे बाबा मला भीती वाटते, मला येत नाही. सगळे पोहायला लागलेले, त्या सगळे शांत झालेले, घाम वगैरे जे आलेला होता, शीतल असं थंड असं पाणी लागलं आणि शांत झालेले, प्रसन्न झालेले आणि पोहण्याचा आनंद लेत घेत आहे. मनामध्ये वाटायला लागलं आपणही पोहण्याचा आनंद घ्यावा, परंतु काय करावं येत नव्हतं.
त्यावेळेस कुणीतरी आले, मारा उडी, मारा उडी. म्हटलं नको रे बाबा, भीती वाटते, नको रे बाबा. कुणीतरी आलं आणि लोटून दिलं. लोटून दिल्यानंतर पाण्यामध्ये खाली गेलो, पडलो. पडल्यानंतर हा हा कसं तरी करत वर आलो. आणि आल्यानंतर दोरी पकडा, दोरी पकडा, दोरी पकडली. थोडस शांत झालो. सूचना मिळायला लागल्या की पाय हलवा. पाय वगैरे हलवले. हलवल्यानंतर एक हात सोडा, एक हात सोडला. नंतर सूचना मिळायला लागले, दोन्ही हात सोडा, दोन्ही हात सोडले. नंतर पोहणं यायला लागलं, आनंद वाटला. तुम्ही नसुद्या नदीच्या काठावर बसून तुम्हाला पोहणं येणार नाही. नसुद्या काठावर, समुद्राच्या काठावर बसले तर तुम्हाला त्या पोहण्याचा आनंद तुम्हाला मिळ-, मिळणार नाही. जाधवडीला असताना आम्ही ज्यावेळेस अभ्यास करायला गेलो, शिकलो गेलो तिथं नवीन जे विद्यार्थी यायचे ना, ते असे विचारामध्ये बस-, निमग्न व्हायचे आणि बसायचे एका कोपऱ्याला. अरे काय काय झालं बाबा, इथं तर लय अवघड आहे, इथं तर लय कठीण आहे, कठीण आहे, लयच कडक आचार आहे, बाबांचा स्वभाव तर लयच कडक आहे, आम्हाला येईल का नाही येईल, विचार करत बसायचे. अरे येईल का नाही येईल हा प्रश्न नाही, कपडे काढ, उडी मार आणि त्या अथांग ज्ञानाच्या सागरामध्ये पोहायला सुरुवात कर, तुला एक दिवस आल्याशिवाय राहणार नाही. त्या ज्ञानाच्या सागरामध्ये आपल्याला डोहामध्ये जर उडी मिळायची असेल तर आपल्याला कपडे काढावे लागणार आहे. आणि त्या ज्ञानाच्या सागरामध्ये जर पोहोचायचं असेल तर तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे, तरच आपलं अज्ञान दूर होणार आहे. ज्ञानाचा प्रकाश करण्यासाठी अज्ञानाचा अंधकार दूर झाल्याशिवाय तुम्हाला प्रकाश मिळू शकत नाही. एक म्हातारी बाई होती, काहीतरी बाहेर पा-, पाहत होती. म्हटलं आई काय झालं? म्हणे बाबा सुई हरवली ना. म्हटलं आई कुठं हरवली? म्हणे बाबा घरात. मग तुम्ही कुठं पाहू राहिला? म्हणे बाहेर. म्हणे बाबा घरात का बरं? घरात कशी दिसेल? म्हणे बाबा घरात अंधार आहे ना. म्हटलं आई दिवा लावा. अज्ञानाचा अंधकार जर दूर जर करायचा असेल तर ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला दिवा लावाच लागणार आहे. अंधानेरेकर अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी कवी म्हणायचे असलेले यांनी ज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश त्यांनी दूर लावलेला आहे, कवित्वाच्या माध्यमातून लावलेला आहे. म्हणून अज्ञा आपण प्रत्येक गोष्टीला घाबरत असतो, अज्ञानाला सुद्धा घाबरत असतो. एकाला म्हटलं का रे पंखाचं एवढं हे बटन चालू कर, नाही बरोबर मला भीती वाटते, एवढं नट बोल्ट फिट कर, नको रे बाबा मला भीती वाटते. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची भीती वाटते. का बरं भीती वाटते? कारण तुम्हाला येत नाही. आलं म्हणजे त्याची भीती वाटत नाही. म्हणून अज्ञानाची भीती असते आणि दुसरं दुःखाची भीती असते. आपण दोन हजार एकवीस बावीस मध्ये बघितलं, सगळा समाज किती भयभीत झालेला होता कोरोनाच्या पिरियडमध्ये. कोरोनामुळे भयभीत झालेला होता का?
कोरोनामुळे नाही, कोरोनामुळे प्राप्त होणारं जे दुःख आहे त्या दुःखामुळे भयभीत झालेला होता. दुपारच्या जेवणाला आपण पिडारण म्हणतो. का बरं म्हणतो? का बरं म्हणतो? कारण भुकेमुळे लागणारी जी पीडा आहे, तुम्ही जेवण करत नाही, भूक लागली म्हणून जेवण करत नाही, तर काय म्हणून तुम्ही जेवण करता? भुकेमुळे होणारी जी पीडा आहे ते दुःख हरण करण्यासाठी तुम्ही जेवता, म्हणून आपण त्याला पीडाहरण म्हणतो. कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा कोरोनामुळे भयभीत झालेले नव्हते, कोरोनामुळे जे प्राप्त होणारे जे दुःख आहे त्यामुळे भयभीत झालेले होते. काही म्हातारे तर अमका गेला तमका गेला असं म्हणूनच चालले गेले. एवढं भयानक आहे. नव्वद टक्के लोक ही भीतीमुळेच सरले. एक दोन चार बाया महिला गेल्या एका जणाला बघायला, धरून उभे राहिल्या, मास्क लावलेल्या वगैरे. काय काय झालं भाऊ, असं झालं तसं झालं, काय बाई काही खरं नाही. तो डब्ल्यू डब्ल्यू एफ असं करणारा पी एफ तो सुद्धा गेला. तरुणाचं सांत्वन करण्यासाठी आलेले, त्याला म्हणतात ते डब्ल्यू डब्ल्यू ए करणार, तो सुद्धा गेला. त्याला वाटलं आपण जातो काय, दुसऱ्या दिवशी खरंच गेलो ना ते. मनुष्य भीतो, भय जे आहे ते अज्ञानाचं आहे, दुःखाचं आहे, आणि तिसरं भय जे आहे ते मरणाचं आहे. एक म्हातारी कुणी मेल्यानंतर म्हणायची, काय बाई त्याला कशाला नेलं, मला नेलं असतं तर बरं झालं असतं. एक तरुण मुलगा मेला, काय बाई त्याला कशाला नेलं, तरुण होता ना, अजून काहीच केलं नाही त्यांना, त्याच्यावरच मला नेलं असतं तर बरं झालं असतं. एक तरुण बाई मेली सरली, त्याला एक मुलगा होता, तिला एक मुलगा होता. बाई तिला कशाला नेलं, अजून आता त्या मुलाचं कोण पाहिल, तिच्यावरच मला नेलं असतं तर बरं झालं असतं. यमराज आले, म्हटले आजीबाई तुमचा नंबर. म्हटले मेल्या इथं काय कमी आहे बाया पडल्या काय, मीच दिसते काय तुला? मरणाला प्रत्येक जण घाबरत असतो, प्रत्येक जण भीत असतो, परंतु त्या मरणाला सुद्धा जर भिले, मरणा मारून विजय व्हावे, मरण हे माझे, मरणाला जर कुणी घाबरलं जर नसेल तर ते म्हणजे संत मंडळी. त्यांनी मरणावर सुद्धा विजय मिळवलेला आहे, जीवनमुक्त झालेले आहे ते. स्मृती स्थळामध्ये सुंदर हे स्मृती, लक्ष्मणधर भट्ट आणि माईम भट्ट आटनाला गेले. मला एक जणाने प्रश्न केला, म्हणे बाबा संत मंडळी मरणाला का बरं घाबरत नाही? म्हटलं त्याचं कारण सांगतो तुला. त्याचं कारण असं आहे, विश्वकपची मॅच आहे, शेवटची ओव्हर आहे, आणि शेवटची ओव्हर असताना बॅटिंग करण्या करणाऱ्या बॅटिंग करणाऱ्या टीमला पन्नास रन जिंकायला लागतात.
त्यावेळेस फिल्डिंग करणाऱ्या टीमचा कॅप्टन टेन्शन घेतो का? मनोज भाऊ काळजी करतो का? विचार करतो का? का बरं? कारण त्याला माहिती आपण आपलं ध्येय प्राप्त करून घेतलेलं आहे, त्यामुळे तो नो टेन्शन असतो. पण संत मंडळी ही मरणाला का बरं घाबरत नाही? याच्या पाठीमागचं कारण असं आहे की त्यांना माहीत आहे मी माझ्या परिवर आहे, काळ मला नेऊ शकत नाही. लक्ष्मीभद्र भट्ट आणि माईम भट्ट आटणाला गेले. गेल्यानंतर चोर म्हणून त्यांना पकडलं गेलं. पकडल्यानंतर सुळावर चढायला नेणार आहे. आटणामध्ये मौन धरावं लागत असतं, बोलावं असतं लागत, त्यांनी मौन धरलेले आहे. आता सुळावर चढणार आहे त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मणधर भट्ट म्हणतात किमपर्यंत मौनाची. मग ते शब्द ते ऐकतात, अरे हे तर विद्वान आहे, हे तर ज्ञानी आहेत, हे तर कोणीतरी जाणते आहेत. एक जण त्यांना जाऊन सांगतो आणि सांगितल्यानंतर ते त्यांना सोडून देतात. संत मंडळी हे मरणाला का बरं घाबरत नाही? कारण इच्छित ध्येय प्राप्त केल्यानंतर आता ते नो टेन्शन असतं. जोरे नवा शस्त्रे नवा, जोरानं तरी मरायचं आहे आणि शस्त्रानं तरी मरायचं आहे. मी माझ्या परिवार आहे, मी माझ्या आचारावर आहे, मी माझ्या विचारावर आहे. हे असं तुम्हाला ज्यावेळेस साध्य होतं त्यावेळेस तुम्ही नो टेन्शन असता. त्या दिवशी आपल्याला एक्झॅक्टली मरणाचं स्वरूप कळतं, त्या दिवशी आपण मरणाला सुद्धा घाबरत नाही. मरणाला आपण का घाबरतो याच्या पाठीमागचं कारण असं आहे, एक्झॅक्टली आम्हाला त्या मरणाचं स्वरूप कळालेलं नसतं, म्हणून आपण मरणाला घाबरत असतो. नुसतं मरणालाच घाबरत नाही तर विंचाला सुद्धा घाबरत असतो, सापाला सुद्धा घाबरत असतो, वाघाला सुद्धा घाबरत असतो. एक बाई धावत पळत आली, बाबा बाबा बाबा. म्हटलं काय झालं? म्हणे बाबा झुरळ निघालं. झुरला सुद्धा घाबरणारे महिला आहे, पालीला सुद्धा घाबरणारे महिला आहेत, वाघाला सुद्धा घाबरणारे आहेत. पण काही लोक वाघाला सुद्धा घाबरत नाही, सापाला सुद्धा घाबरत नाही. का बरं घाबरत नाही? का त्यांना माहिती आहे साप कसा पकडायचा आहे. एक्झॅक्टली त्यांना त्याचं स्वरूप माहिती असतं. सापाला शेपटीकडून धरलं पाहिजे, मग नंतर डब्यात टाकलं पाहिजे, मग त्याला नेऊन टाकलं पाहिजे, त्यांना माहिती आहे. म्हणून सापाला सुद्धा घाबरत नाही. ज्यावेळेस आपण परब्रह्म परमेश्वराचं ज्ञान आपल्याला प्राप्त होऊ त्यावेळेस आपण भवसंसाराला, दुःखाला, कशालाच घाबरणार नाही, निर्भय होऊ. कारण परमेश्वर जसा आहे तसाच परमेश्वर परायण सुद्धा आहे. जैसा का ईश्वर तैसाची ईश्वर परायण. परंतु जोपर्यंत ज्ञानाचा प्रकाश होत नाही तोपर्यंत या तीन दुःखापासून, अज्ञानापासून, भयापासून दूर होऊ शकत नाही. एकच लीळा सांगतो आणि संपवतो. कन्नड जवळच वेरूळची वेरूळ आहे.
खूप दिवस झालेले असतात, भक्त मंडळी स्वामींच्या दर्शनाला आलेले असतात. बाईसाला रूपरूप वाटते आणि त्यावेळेस उपाध्यबास, गोपाळ पंडित, दादोस, रामदेव वगैरे दहा पंधरा भक्त मंडळी भळेग्रामची आलेले असतात. एका लेणीमध्ये थांबलेले असतात, परंतु स्वामी कुठं आहेत हे नेमकं त्यांना माहीत नसतं. त्यावेळेस सर दादोस उपाध्यबासांना म्हणतात, तुम्ही काय करा, स्वामी कुठं आहेत तेवढं बघून या. सायंकाळची वेळ झालेली असते. दादोस फिरत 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 चतुर्विध मठामध्ये आलेले असतात. सायंकाळची वेळ असते, दरवाजा लावलेला असतो आणि त्यावेळेस टनकन बाईसा सुद्धा म्हणते की जी जी खूप दिवस झाले भक्तिजन कुणी आलं नाही. स्वामी म्हणतात, बाई पाणी वाच साचवा. त्यावेळेस दरवाजा वाजवला जातो आणि वाजवल्यानंतर बाईसा म्हणते, जी जी इतक्या रात्री कोण आहे? त्यावेळेस स्वामी म्हणतात, बटिका सरुसू जो आला होता तो चांगदेव भट्टा सोबत जो आलता ना तो आहे म्हटले. बाईसा दरवाजा उघडते. उघडल्यानंतर गुंफेमध्ये अंधार असतो. उपाध्याय भास मनामध्ये विचार करतात, बाईसानं जर दिवा लावला तर मी स्वामींना बघू शकेल. असा विचार करत नाही तर स्वामींच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश निघतो आणि स्वामींचं दर्शन होतं. दंडवत घालतो, श्रीचरणाला लागतो आणि त्यावेळेस स्वामी म्हणतात उपाध्यवासांना, बटिका, परमेश्वर काही अन्य प्रकाशक, परमेश्वर तो स्वयं प्रकाशक. अरे परमेश्वर की सूर्यानं पाण्याची वस्तू आहे का? परमेश्वर ही दिव्यानं पाण्याची वस्तू आहे का? परमेश्वर चंद्रानं पाण्याची वस्तू आहे का? परमेश्वर स्वयं प्रकाश की. परमेश्वर स्वतःला स्वतः दाखवतील, कळवतील, ज्ञान देतील तरच तुम्हाला कळणार आहे. म्हणून परब्रह्म परमेश्वर या भूतलावर अवतार कशासाठी घेतात तर ज्ञान देण्यासाठी आणि ज्ञान देऊन अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी आणि या भवसंसारातून तुम्हाला प्राप्त करून पार करून मोक्षाकडे नेण्यासाठी, त्या आनंदाकडे नेण्यासाठी तो आनंद आपण सर्वांनी प्राप्त करून घ्यावा.